कांद्यावरील निर्यात बंदी उठवली, जगात कुठेही कांदा करू शकतो निर्यात. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. केवळ सहाच देशांमध्ये कांदा निर्यात करण्यात येत होता, मात्र आता ही बंदी उठवल्यामुळे जगात कुठल्याही देशामध्ये कांदा निर्यात होणार आहे.
आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे की ज्यांनी सातत्याने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. खूप मागणी केली आणि सातत्याने हा आम्ही पाठपुरावा केला सगळ्यांनीच. महाराष्ट्रातील सगळ्या नेत्यांचे मी आभार मानते. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे सर्व नेते यांनी सातत्याने या प्रश्नावर मागणी केली की कांद्यावरची जी निर्यात बंद आहे ती त्वरित खुली करावी. मी देखील मागच्या महिन्यात माननीय पियुषजी गोयल यांना पत्र दिलेलं होतं, त्यावर चर्चा चालू होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की यावर लवकरच सकारात्मकतेने निर्णय होईल. आज जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्यात खूप चांगली स्पष्टता आली आहे की एक्सपोर्ट पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी ते बॅन हटवलं आहे आणि आता एक्सपोर्ट खुली केली आहे, फ्री केली आहे, सर्वीकडे खुली म्हणजे सगळ्या देशांना. मध्यंतरी काही देशांसाठी त्यांनी खुली केलेली होती ज्या देशांची मागणी होती. आता मात्र स्पष्टता आली आहे की निर्यात खुली झाली आहे. निर्यात खुली झाली आहे हे माझ्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा हा निर्णय घेतला.